बेलाच्या पानात ओ मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं आणि महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं आणि महादेव पार्वती दोन. पहिल्या सोमवारी महादेव बसले आंघोळी. पहिल्या सोमवारी महादेव बसले आंघोळी. बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगारी. बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगारी. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. दुसऱ्या सोमवारी दया दुधाच्या घागरी. दुसऱ्या सोमवारी दया दुधाच्या घागरी. दया दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभूवरी. दया दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभूवरी. रे बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं आणि महादेव पार्वती दोन. तिसऱ्या सोमवारी तिळा तांदुळाच्या राशी. तिसऱ्या सोमवारी तिळा तांदुळाच्या राशी. तांदुळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी. तांदुळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी. अरे बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं आणि महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं आणि महादेव पार्वती दोन. चौथ्या सोमवारी महादेव बसले जपाला. चौथ्या सोमवारी महादेव बसले जपाला.